नमस्कार, मी अरविंद पाटील. कळस कृषी व डेअरी प्रदर्शनामध्ये हे माझं दुसरं वर्ष आहे. मी गेली जवळजवळ एक ते दीड तास झालं ह्या प्रदर्शनामध्ये मी जे नवीन नव्या तंत्रज्ञान आपल्या तरुणांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी किंवा पशुपालकांच्यासाठी ह्या प्रदर्शनामध्ये ज्याची मांडणी केली ते बघत आलो. एकंदरीत बघायचं झालं तर प्रत्येक कंपन्यांनी खूप काही असे डेमो या ठिकाणी ठेवलेले आहेत. याच्यामध्ये तसं बघायला गेलं तर अगदी जनावरांना लागणारी औषधं, सप्लिमेंट असतील, त्याचबरोबर चांगल्या चांगल्या कंपन्या याच्यामध्ये उतरलेल्या आहेत. <clears throat> जनावरांना लागणारं जे काही खाद्यपूरक विषय आहेत हे सगळ्या गोष्टी मी बघत आलो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, शेती आणि शेतीपूरक व्यवसायामध्ये जर बघितलं तर दुग्ध व्यवसाय हा इतका प्रामाणिकपणे या ठिकाणी महाराष्ट्रातला शेतकरी करत आहे. तर त्या शेतकऱ्यासाठी एक नवं काहीतरी तंत्रज्ञान त्याला कळावं, त्याला माहिती व्हावं, यासाठी या ठिकाणी चाऱ्याचे चांगले चांगले प्लॉट आहेत, त्याचबरोबर कुट्टी मशीन्स आहेत, त्याचबरोबर मिल्किंग मशीन्स आहेत आणि चांगल्या चांगल्या अशा कंपन्या उतरलेल्या आहेत की शेतीमध्ये फळबागा असतील किंवा भाजीपाला असेल, ह्या सगळ्या विषयामध्ये जर बघितलं तर खरोखर आज तरुणांच्यासाठी खरोखर नोकरीसाठी किंवा शिक्षण घेतल्यानंतर पुढं कुठंतरी जावावं, काहीतरी करावं याच्यापेक्षा जर बेस्ट पर्याय जर आपला कुठला असेल तर शेतीमध्ये जर आपण चांगल्या तरुणांनी या जर काम केलं तर निश्चितपणानं आपल्याला एक चांगला रोजगार आणि चांगली आमची एक तरुणांची फळी या ठिकाणी उभी राहील या या यामध्ये काही शंका नाही. मला खरोखरच प्रत्येक तरुणाला असं सांगावं असं वाटतं, शेती शंभर टक्के चांगली आहे पण ती मनापासून केली पाहिजे. त्या जमिनीचा पोत काय असतो हे समजून घेतलं पाहिजे. दुग्ध व्यवसाय नक्कीच चांगला आहे, शंभर टक्के तो बाद नाही किंवा त्याच्यात काय शेण म्हणजे पदरात शेणच पडतं असं नाही, पण नव्या नव्या तंत्रज्ञानाची जर जोड या दुग्ध व्यवसायाला जर दिली, याच्यामध्ये ब्रिडिंगमध्ये जर चांगलं काम केलं, सायलेज यामध्ये चांगलं काम केलं, त्याचबरोबर मुक्त गोठे केले आणि एकंदरीत बघायला झालं तर त्या जनावरांचं वॅक्सिनेशन केलं, त्याचबरोबर खाद्यपूरक त्यांना जर व्यवस्थित त्यांना त्या गोष्टी जर पुरवल्या तर निश्चितपणानं माझा महाराष्ट्र हा गायी विकणारं आणि म्हशी विकणारं राज्य तयार व्हायला येणारे दोन वर्ष बस आहेत. पण प्रत्येक पशुपालकांना मनापासून हा दुग्ध व्यवसाय केला पाहिजे. आपल्या गोठ्यामध्ये चांगल्या चांगल्या सिमेंटच्या कांड्या टाकून चांगल्या रेड्या पाड्या तयार केल्या पाहिजेत. ह्या कळस कृषी प्रदर्शनामधनं हे सगळं दाखवण्यासाठी, हे शेतकरी सगळे उभं राहण्यासाठी जे काय या कळस या प्रदर्शनामध्ये ज्या संयोजकांनी, ज्या आयोजकांनी जे गेली सहा महिने झाले आणि वर्षवर्षे जे काय कष्ट घेत असतात, परिश्रम घेत असतात, यांचं खरोखर कौतुक जेवढं करल तेवढं कमी आहे. कारण ही टेक्नॉलॉजी, हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या पर्यंत आणि पशुपालकापर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून हे होत आहे. तर ह्या कळस कृषी प्रदर्शन आणि या डेअरी प्रदर्शनामध्ये जे काय संयोजक आहेत किंवा ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांनी मदत केलेली आहे त्या प्रत्येक म्हणजे त्या संयोजकाला अगदी मानाचा मुजरा. आणि खरोखर ह्या दुग्ध व्यवसायामध्ये जर क्रांती घडायची असेल तर अशी प्रदर्शनं चांगल्या तरुणांनी एका ठिकाणी येऊन असं खूप मोठं प्रदर्शनासाठी मदत करावी. आणि माझा महाराष्ट्र गाई विकणारं राज्य, माझा महाराष्ट्र म्हणजे म्हशी विकणारं राज्य, माझा महाराष्ट्र म्हणजे हिरवा चारा आणि सुका चारा विकणारं राज्य, ह्या संकल्पना जर तयार करायच्या असतील तर असं ह्या प्रदर्शनाच्या आयोजनासाठी प्रत्येक तरुणाने या ठिकाणी झटावं आणि नवीन तंत्रज्ञान आत्मसात करावं आणि आपण शेती आणि शेतीपूरक व्यवसायामध्ये पुढे यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.